रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. चला तर आज आपण लाल भोपळ्याच्या तिखट पुऱ्या करणार आहोत. तर भोपळा खूप दिवस झालं घरात आहे. आपण लक्ष्मीच्या सीझनमध्ये आपण लक्ष्मी पुढे ठेवायला आणला होता. तर चांगला पिकलेला होता, असा चांगला पक्का झालेला, त्यामुळे आतापर्यंत तसंच राहिला, चांगला खराब झाला नाही, काय नाही. तर चला तर म्हणलं गोड पुऱ्या तर कधी करतात घाऱ्या पुऱ्या त्याच्या, म्हणलं आज आपण तिखट पुऱ्या करून पाहू. चला तर आपल्याला भोपळ्याच्या तिखट पुऱ्या करायच्या साहित्य पाहूत आपण. पहा मंडळी, याला लाल भोपळा म्हणतात का देवडांगर म्हणतात, काय म्हणतात नेमकं आठवना, पण असं हे गोल फळ आहे आणि हे कसं पुरडेलेलं आहे, चांगलं निपजलेलं आहे, निब्बर आहे. त्यामुळे खूप दिवस झालं घरामध्ये ताईने दिलेल्या होता ओळखीच्या याच्या वेळेस लक्ष्मीच्या वेळेस. तर आम्ही लक्ष्मी पुढे ठेवला आणि नंतर याचं पुऱ्या किंवा घाऱ्या काय तर करू करू म्हणलं तसंच राहून गेला, आत्तापर्यंत राहून गेला. तर आता पाही कोणता जानेवारी महिना संपला, आता हे फेब्रुवारी महिना सुरू झाला, तरी पण पहा मी पाहिलं परवा हे फळ, तर हे पहा चांगलं याला काहीच झालेलं नाही, कारण निपजलेलं होतं. तर म्हणलं चला म्हणलं गोड पुऱ्या घाऱ्या तर कधी बी करून खातो, तर म्हणलं आपण याच्या तिखट पुऱ्या करून बघू. तर चला आपण आता हे कट करून बघू. तर पहा असा मधोमध, कारण निबर आहे, चाकून व्यवस्थित कापायचं, कारण हाताला लागण्याची भीती असते. तर हे पहा अशा पद्धतीनं व्यवस्थित कापून कट करून घ्यायचा. हे पहा खूप निबर आहे याची साल. आता जवळजवळ 3-4 महिने झालं होत आलं हे घरातच आहे, पण तरी पण छान राहिलं. तर पहा असा गोल असा चाकून दमादमानं कट करून घेतला. तर पहा किती छान निघाले, असं व्यवस्थित असा निपजलेला हे भोपळा आहे. तर पहा ह्याचे बी पण किती निबर झालेले. तर हे बी काय करायचं आता आपल्याला पुढं चालून शिमग्या पाडायच्या वेळेस आपल्याला आपण याचं वेल लावतोच ना, लक्ष्मीला फळं येतात, शिमग्याच्या आणि पाडव्याच्या मध्ये वेल लावतात पहा, मग लक्ष्मीच्या वेळेस बरोबर फळं येतात. तर हे निबर बी काय करायचं आपण, आपली चुलीतली राख असते ना, तर आजकाल सिटीमध्ये कुठं राख भेटत नाही, तर एक पांढरी माती असते, तर समजा असं पण चालतंय. तर आम्ही काय करतो, याला थोडंसं राखामध्ये असे घोळसायचे बी आणि उन्हाला वाळू घालायचे आणि व्यवस्थित बरणी भरून ठेवायचे आणि शिमग्या पाडायच्या वेळेस लावायचे, छानपैकी असं वेलून फळं पण खूप लागतात. आणि न राखात बुडवता असं पण छान असं वाळू घातलं तरी चालतंय. पहा किती घोसायला असे निब्बर झालेली आहेत बी. तर पहा असे दोन भाग केले आणि याच्यामधलं हे बी पूर्ण काढलं आणि मधलं जे लाल असतं ना असं हे हे पाय असं लाल, ते पूर्ण ह्या दोन्हीतलं पण काढून घेतलं. तर आता याच्यातलं काय करायचे, मोठं आहे ना, तर ह्यातला एक अर्ध्या भागाच्या तिखट पुऱ्या करायच्या आणि राहिलेल्या अर्ध्या भागाच्या नंतर गोड पुऱ्या करायच्या. तर चला तर मग याच्या फोडी करून हे मागचा अगोदर साल काढून घ्यायची. हे पाहिजे असं व्यवस्थित कापायचं, हाताला लागण्याची भीती असते चाकू. हे पहा असं दमाने काढून घ्यायचं, घाई गडबड नाही करायची.
तर पाहता ह्या खिसणीच्या साह्यानं हे अर्ध फळाच्या फोडी केलेल्या, त्या अर्ध फळ बाजूला ठेवलेल्या गोडपुऱ्यासाठी. तर हे काय केलेले, याची साल तुम्हाला म्हणलं साल काढायची, पण मी साल काढली नाही. हे साल आपोआप खिसता खिसता पाठीमागं राहते. तर ह्या पास या बाजूनी ह्या पासा खिसायचं. ह्या पासा खिसता खिसता साल राहते याची. ह्या पासे खिसून असे निघतात साल. ह्या पहा अशा पद्धतीनं हे पहा मस्तपैकी खिस निघलेलं आहे. ह्या अशा पद्धतीनं पूर्ण फोडी खिसून घ्यायच्या. तर पहा ह्या पहा असा खिस मस्त झालेला आहे. आणि जो आपण अर्धा घेतला होता ना भोपळा, तर त्याच्यातलं पण एवढा खिस केला आणि खूप होतात पुऱ्या, म्हणून या चार फोडी चांगल्या मोठमोठ्या चार फोडी बाजूला ठेवल्यात. याचं काहीतरी दुसरं बनवून जास्त होते खिस म्हणून. तर पहा असं खिसून निघालं सगळं, असं काढलं. आणि याला बिलकुल वाफवायचं नाही, उकडायचं नाही, काही नाही, असंच कच्चा खिस राहू द्यायचा. चला तर मग आपण याचं साहित्य पाहू. तर पहा तिखटपुरीचा खीस केला, त्याच्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे हे 9-10 मिरच्या आहेत, अर्ध्या अर्ध्या करून घेतलेले. 10 ते 15 लसूण पाकळ्या आहेत, साले काढून घेतलेली, आणि 1 चमचा जिरे आहेत, आणि थोडी कसुरी मेथी पण आम्ही याच्यातच टाकायलो. तर आता हे काय करायचं, हे मिक्सरमधून याची भरड करून घ्यायची. तर पहा हे अशी भरड करून घेतली, मिरची, लसण, थोडंसं जिरे आणि थोडी कसुरी मेथी याच्यात टाकलेली. आता ही या खिसामध्ये घालायचं. आणि याच्यात पण कसुरी मेथी थोडीशी टाकली आणि वरून पण थोडी टाकायची चोळून. आणि याच्यात पण जिरे टाकलेले आहेत आणि वरून पण थोडेसे टाकायचे. आणि थोडा एक अर्धा चमचा ओवा टाकायचा चोळून. आणि धना पावडर घरीच तयार केलेली, 1 चमचा धना पावडर, आणखीन 1 चमचा घ्यायची कारण खीस थोडा भरपूर आहे. आणि चमचा पण छोटा आहे त्यामुळे 2 चमचे धना पावडर घेतली. आणि याच्यात हिरवी मिरची टाकलेली आहे, पण कलर येण्यासाठी छानपैकी पुरीला असा मसाला डबातला जो चमचा असतो त्या चमच्याने 1 चमचा लाल तिखट आणि याच चमच्यानं थोडीशी एक अर्धा चमचा हळद.
आणि याला चवीनुसार मीठ घालायचं. तर एक चमचा घातलेला आहे, आता आणखीन एक चमचा, कारण भरपूर पुऱ्या आहेत. आणि आता याच्यामध्ये कोथिंबीर घालायची, भरपूर घालायची कोथिंबीर, कारण याच्यातल्या कवळ्या काड्या पण घेतलेल्या आहेत कोथिंबीरीच्या कट करून. तर आता हे काय करायचं, हे मिश्रण आणि याच्यात हे तीळ राहिले याच्यामध्ये. तर पहा तीळ हे चांगला मोठा चमचा आहे. तीळ म्हणजे कमी जास्त असं मोपून नाही काही नाही, आपल्या अंदाजानुसार घालायचे तीळ. आपण पोहे खायचे चांगले 3 ते 4 चमचे तीळ असतील, हे तीळ घालायचे. आता हे पूर्ण मिश्रण असं एकत्र करून घ्यायचं. तुमचा हात तिखट होत असला तर तुम्ही एक मोठ्या चमच्यानं पण हलवू शकता, असं मिक्स करू शकता किंवा हातानं पण मिक्स करू शकता. तर आता हे पूर्ण मिश्रण छानपैकी झालेले. तर याच्यात काय करायचं, बिलकुल पाणी न वापरता जेवढं बसेल तेवढं पीठ घालायचं, याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. ते गव्हाचं पीठ आहे चांगलं चाळून घेतलेले. आता सुरुवातीला आपण अर्धच पीठ घालू आणि यामध्ये एक बाजरीचं पीठ एक वाटीभर घेतलेले, कारण आता थंडी अजून तेवढी पूर्ण झाली संपलेली नाही आणि बाजरी कशी गरम असते हिवाळ्यामध्ये, बाजरी कशी शरीरासाठी पौष्टिक असते, म्हणून आम्ही बाजरीचं पीठ एक वाटी घेतलेले. गव्हाचे पीठ मोजून नाही घेतलेलं, जेवढं बसेल तेवढं. आणि यामध्ये पुरी खुसखुशीत होण्यासाठी एक अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेले. तर आता ह्याच्यात पाणी बिलकुल वापरायचं नाही. आता याचाच उंडा करायचा घट्ट. जर बसलं आणखीन तर गव्हाचं पीठ टाकायचं, नाही बसलं तर एवढाच उंडा करायचा, पाण्याचा वापर करायचा नाही बिलकुल. तर त्याचा छानपैकी असं घट्ट गोळा तयार करू. तर याच्यामध्ये थोडंसं आणखीन गव्हाचं पीठ घालायचं, कारण उंडा घट्टसर असा मळावा लागतो. तर पहा असा घट्टसर गोळा तयार झालेला याचा तिखट पुरीचा. आता याला एक सगळी तयारी करेपर्यंत याला एक 5-10 मिनटं थोडंसं भिजायला ठेवू, पीठ मुरतंय आणि याच्या मग पुऱ्या करायला घेऊ. तर पहा आता हे 5 ते 10 मिनटं झालेले, हे पीठ छानपैकी असं मुरलेले. तर आता ह्याचं काय करायचं, असा चपातीसारखा एक थोडासा मोठा उंडा घ्यायचा. आणि याला लावण्यासाठी हे तांदळाचं पीठ घेतलेले.
आता याची काय करायचं, अशी थोडीशी जाडसर अशी पोळी लाटायची. बंद कर. हे पहा, अशी लाटायची, अशी मोठी लाटायची पोळपाट भरून. हे पहा, अशी लाटायची, कशी जास्त जाड नाही पातळ नाही, अशा आपल्या याच्यानुसार लाटायची. आणि एका वाटीच्या साहाय्याने किंवा डब्याच्या झाकणाच्या साहाय्याने लहान मोठ्या पुऱ्या कशाही करायच्या तुमच्या आकारानं. हे पहा अशा. तर पहा अशा. हे पहा अशा सगळ्या पुऱ्या अशा लाटायच्या. हे पहा अशा, हे पहा अशा सगळ्या एकदाच लाटून घ्यायच्या आणि मग तळायला सुरुवात करायची. तर हे पहा, याच्यामध्ये आम्ही ज्वारीच्या ऐवजी बाजरीचं पीठ मिक्स केलेलं आहे. तुम्ही बाजरीचं नाही टाका वाटलं, तुम्ही ज्वारीचं पीठ घातलं तरी चालते, ज्वारीचं थोडंसं तांदळाचं खुसखुस होण्यासाठी. पण आम्ही थंडी थोडी असल्यामुळं बाजरीचं पीठ वापरलेलं आहे, कारण चांगली पौष्टिक असते म्हणून. तुम्ही बाजरीच्या पिठाऐवजी ज्वारीचं पीठ टाकलं तरी चालतंय. अशा पद्धतीनं सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या थोड्याशा. चला त्या अशा पद्धतीनं पुऱ्या करून झालेले. आता इकडं तेल पण गरम झालेले, तापले का बघू. मग मस्तपैकी तापलेले. चला तर मग आता पुऱ्या सोडू. अशा हातावर येईल अशा व्यवस्थित सोडायच्या. हे असे चांगली भाजली की अशी पलटायची, दमानं पलटायची, तेल अंगावर यायची भीती असते, व्यवस्थित अशी पलटायची. हे पहा छान अशा मध्यम गॅसवर मस्तपैकी अशा झालेले. अशा मस्त मस्त झाले कुरकुर. अशाच पद्धतीनं बाकीच्या पण सोडायच्या.
पहा किती मस्त अशा फुगलेले आहेत. तर पहा हे थोड्याशा काळपट कशामुळे दिसतात, कारण याच्यामध्ये आपण बाजरीचे एक वाटी पीठ घातलेलं नाही, थोडंसं काळपट, पण चवीला खूप छान असे झालेले आहेत. हे पहा अशा पद्धतीनं पूर्ण तळून घ्यायच्या. तर पहा आम्ही काही थोड्याशा मोठ्या कट केल्यात ग्लासाच्या सहाय्यानं, काही डब्याच्या झाकणाच्या सहाय्यानं, थोडी मोठी साईज थोडी लहान साईज, आम्ही दोन नमुन्याच्या अशा कट केलेल्या आहेत पुऱ्या. हे पहा लहान कापल्यामुळे जास्त बसल्या कढईमध्ये. हे पहा मस्त अशा फुगाले. हे कढईमध्ये, कढई मोठी असल्यामुळं त्या तुम्हाला त्यात तेल थोडंसं वाटते, तेल याच्यात भरपूर आहे. ह्या बाकी मस्त अशा टम फुगायल्यात. ह्या पहा तर पहा अशा पद्धतीनं पूर्ण पुऱ्या तिखट पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तर पहा मंडळी खूप साऱ्या तिखट पुऱ्या करून झालेल्या आहेत भोपळ्याच्या. तर अशा काही केल्या छोट्या साईजच्या, काही थोड्याशा मोठ्या साईजच्या काही केल्या आणि अशा त्रिकोणी पण काही केल्या. ह्या पहा अशा साईजच्या काही केल्या. तर खूप साऱ्या पुऱ्या एकदम छान अशा खमंग खुसखुशीत झालेल्या आहेत. तुम्ही पण अशा पद्धतीनं पारंपरिक पद्धतीनं करून पहा आणि कशा वाटतात चवीला, आवडल्या तर माझ्या चॅनलला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर ज्या लवकरात लवकर सबस्क्राईब करा. की चला तर मंडळी आपल्या खूप साऱ्या पुऱ्या तळून झालेले आहेत, चवीला अशा खमंग खुसखुशीत झालेले. तर याच्यामध्ये गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ आणि बाजरीचं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही बाजरीचं पीठ नसेल तर ज्वारीचं पीठ पण टाकू शकता. आणि मस्त अशा चवीला खमंग झालेले आहेत. तुम्ही पण अशा पद्धतीनं करून पहा. एवढ्यानं पण तुम्ही थोड्याशा करून पहा आणि आवडल्यास आम्हाला आमच्या चॅनलला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असाल की ज्याचं नाव आहे आमची सह्याद्री या चॅनल नवीन असाल तर लवकरात लवकर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जेणेकरून तुम्ही जर लवकर सबस्क्राईब केलं तर तुम्हाला असेच पारंपरिक पद्धतीनं, गावरान पद्धतीनं असे खूप चांगले चांगले व्हिडिओ आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. तर पहा खूप अशा अशा फुगलेल्या आहेत पुऱ्या टमून आणि अशा खुसखुशीत झालेले आहेत. तुम्हाला एक मी दाखवते खाऊन. हे पहा किती मस्त अशा झालेले आहेत. आणि पुन्हा लाल भोपळा आता वाफवायची शिजवायची गरज नाही, फक्त खिसायचा, न वाफवता न शिजवता पुऱ्या खूप छान झालेले. तर पाय खाऊन दाखवते. अरे वा, खूप छान झालेले, अशा मस्त झालेले आहेत खमंग खुसखुशीत. या तर मंडळी मग लाल भोपळ्याच्या तिखट पुऱ्या खायला. धन्यवाद. रामकृष्ण हरी. बाय.